नमस्कार, Sarita's Kitchen Marathiमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. तुम्हालाही जर रोज सकाळी नाश्त्याला काय बनवायचं हा प्रश्न पडत असेल किंवा मुलांना रोज रोज टिफिनला काय द्यायचं हाही प्रश्न पडत असेल तर आजची ही रेसिपी नक्की पहा. हा पदार्थ बनवायला एकदम सोपा आहे, पौष्टिक आहे, प्रोटीनयुक्त आहे. त्याचप्रमाणे सकाळी नाश्त्यासाठीच नाही तर दुपारच्या जेवणासाठी सुद्धा तुम्ही सकाळी याची पूर्वतयारी करून हा पदार्थ बनवू शकता. तर त्यासाठी इथे मी एक मिक्सिंग बाउल घेतला आहे. आता त्यामध्ये इथे मी एक वाटी तांदूळ घेतला आहे, तो काढायचा. इथे मी जो रेग्युलर आपण भात बनवण्यासाठी तांदूळ वापरतात तोच वापरला आहे. तुम्ही सुद्धा या ठिकाणी रोजच्या जेवणामध्ये भात बनवण्यासाठी जो तांदूळ वापरतात तो वापरू शकता. त्याचप्रमाणे यामध्ये लागणारं सर्व साहित्य मी एकाच वाटीने मोजून घेतलं आहे. तर इथे ज्या वाटीने तांदूळ घेतले होते त्याच वाटीने मोजून अर्धी वाटी उडीद डाळ घेतली आहे. आता त्याच वाटीने मोजून पाव वाटी इथे मी तूर डाळ घेतली आहे. वाटीने मोजून पाव वाटी तूर डाळ किती घ्यायची समजत नसेल तर पोहे खायच्या चमच्याने चार चमचे तूर डाळ घ्यायची आहे. आता त्याच वाटीने मोजून पाव वाटी हरभरा डाळ पोहे खायच्या चमच्याने चार चमचे घेतली आहे. त्यासोबतच पाव वाटी मूग डाळ पोहे खायच्या चमच्याने चार चमचे एवढी घेतली आहे. आता ही मूग डाळसुद्धा यामध्ये काढायची आणि आता हे डाळ आणि तांदूळ मिक्स करायचे आणि एक दोन ते तीन वेळा हाताने चोळून स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे. तर इथे डाळ आणि तांदूळ दोन ते तीन वेळा मी स्वच्छ पाण्याने धुवून घेतले आहेत. त्यानंतर आता यामध्ये इथे मी पाच लाल सुक्या मिरच्या घेतल्या आहेत, त्या घालायच्या. त्यासोबतच एक छोटा अर्धा चमचा बडीशेप घेतली आहे, ती सुद्धा घालायची. आणि आता यामध्ये हे सर्व साहित्य बुडेल इतकं पाणी घालायचं. मी अडीच ग्लास पाणी यामध्ये घातलं होतं. आणि आता याच्यावरती झाकण ठेवायचं आणि हे भिजण्यासाठी बाजूला ठेवायचं. जर तुम्ही हा पदार्थ सकाळी नाश्त्यासाठी किंवा मुलांना टिफिनला देण्यासाठी बनवणार असाल तर रात्रभर भिजवून घेऊ शकता आणि जर दुपारच्या जेवणासाठी बनवणार असाल तर फक्त तीन तास भिजवून घेतलं तरी चालेल. तर इथे डाळ आणि तांदूळ मी रात्रभर म्हणजे सहा ते सात तास भिजवून घेतले आहेत. आता याच्यावरचं झाकण काढूयात. तुम्ही बघू शकता डाळ आणि तांदूळ एकदम छान भिजले आहेत. डाळही तुम्हाला छान फुललेली दिसत असेल. तुम्ही इथे बघू शकता डाळ जर नखाने तोडली तर लगेच तुटतीये, म्हणजे डाळ आणि तांदूळ एकदम परफेक्ट भिजले आहेत. आता हे सर्व साहित्य आपल्याला वाटून घ्यायचं आहे. त्यासाठी सर्वात आधी यामध्ये जे एक्स्ट्रा पाणी आहे ते सर्व निथळून काढूयात. तर इथे डाळ आणि तांदळामध्ये जे काही एक्स्ट्रा पाणी होतं ते सर्व मी निथळून काढलं आहे. त्यानंतर आता यामध्ये राहिलेलं सर्व साहित्य घालूयात. त्यासाठी इथे मी दोन आल्याचे छोटे तुकडे घेतले आहेत, ते घालायचे. त्यासोबतच अर्धा चमचा जिरे घेतले आहेत, ते सुद्धा घालायचे. आणि इथे मी दहा ते बारा कढीपत्त्याची पाने घेतली आहेत, ती सुद्धा घालायची. तुम्हाला जर लसूण आवडत असेल तर सात ते आठ पाकळ्या लसणाच्या घातल्यात तरी चालेल. आता हे सर्व साहित्य चमच्याने मिक्स करून घेऊयात. सर्व साहित्य चमच्याने मिक्स करून घेतलं की आता हे आपण वाटून घेऊयात. तर त्यासाठी इथं मी एक मिक्सरचं भांडं घेतलं आहे.
आता या मिक्सरच्या भांड्यामध्ये भिजवून घेतलेले डाळ आणि तांदूळ तीन ते चार चमचे काढून घेऊयात. तर इथे मिक्सरच्या भांड्यामध्ये भिजवलेले डाळ आणि तांदूळ तीन ते चार चमचे मी काढून घेतले आहेत. त्यानंतर आता हे आपल्याला मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. त्याआधी यामध्ये थोडंसं पाणी घालायचं. तर इथे लक्षात ठेवा, वाटून घेताना पाणी जास्त घालायचं नाही. त्याचप्रमाणे आपण ज्या पाण्यामध्ये हे डाळ आणि तांदूळ भिजवून घेतले होते ते पाणी या ठिकाणी वापरायचं नाही, तर दुसरं ताजं पाणी वापरायचं आहे. तर यामध्ये मी एकदम थोडंसं पाणी घातलं होतं. आता हे मिक्सरला फिरवून वाटून घेऊयात. तर इथे मी डाळ आणि तांदूळ मिक्सरला फिरवून वाटून घेतले आहेत. एकदम स्मूथ अशी पेस्ट याची मी तयार करून घेतली आहे. तुम्ही याची कन्सिस्टन्सीसुद्धा पाहू शकता. तुमच्या जर मिक्सरच्या भांड्यामध्ये हे लगेच बारीक होत नसेल तर थोडंसं आणखी जास्त पाणी यामध्ये घालू शकता, पण लक्षात ठेवा, बॅटर जास्त सैलसर होईपर्यंत एवढं जास्त पाणी यामध्ये घालायचं नाही. आता हे वाटून घेतलेले डाळ आणि तांदूळ त्याची पेस्ट आपण एका बाउलमध्ये काढून घेऊयात. आणि आता अशाच पद्धतीने राहिलेले सर्व डाळ आणि तांदूळ मिक्सरला फिरवून मी वाटून घेणार आहे. डाळ आणि तांदूळ वाटून घेताना लक्षात ठेवा, मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडे थोडे डाळ आणि तांदूळ घ्यायचे, एकदम थोडंसं पाणी घालायचं आणि वाटून घ्यायचं. जास्त प्रमाणात डाळ तांदूळही मिक्सरच्या भांड्यामध्ये काढायचे नाहीत आणि जास्त पाणीही घालायचं नाही. तर इथे एकदम थोडं थोडं पाणी घालून सर्व डाळ आणि तांदूळ मी मिक्सरला फिरवून वाटून घेतले आहेत. आणि इथे तुम्ही बघू शकता एकदम छान स्मूथ असं बॅटर तयार झालं आहे. बॅटरची कन्सिस्टन्सीसुद्धा तुम्ही पाहू शकता. त्यानंतर आता यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं. मीठ घातल्यानंतर ते बॅटरमध्ये पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचं. बॅटरची कन्सिस्टन्सी इथे तुम्ही पाहू शकता, आपण डोशासाठी जसं बॅटर तयार करतो अगदी तसंच हे बॅटर तयार झालं आहे. तुम्ही बनवलेलं बॅटर जर घट्टसर वाटत असेल तर थोडंसं त्यामध्ये पाणी घालू शकता आणि या पद्धतीने त्याची कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करून घेऊ शकता. आपण डोसे बनवतो ना अगदी त्याच पद्धतीचं हे बॅटर आपल्याला तयार करून घ्यायचं आहे. तर इथे एकदम परफेक्ट असं बॅटर तयार झालं आहे. आता आपण याचे डोसे बनवून घेऊयात. तर त्यासाठी मी गॅसवर आधीच नॉनस्टिक तवा गरम करायला ठेवला होता. तवा गरम झाला की त्याला तेलाने ग्रीस करून घ्यायचं. तुम्ही या ठिकाणी तेलाऐवजी तुपाचा वापर केला तरी चालेल. तेलाने ग्रीस करून घेतल्यानंतर गॅसचा फ्लेम पूर्णपणे लो करायचा. ग्रीस केलेलं तेलही थोडंसं गरम होऊ द्यायचं. त्यानंतर आपण जे बॅटर तयार करून घेतलं आहे ते बॅटर दोन पळ्या तव्यावरती घालायचं आणि हलक्या हाताने पसरवून घ्यायचं. बॅटर तव्यावरती घातल्यानंतर पसरवून घेईपर्यंत गॅसचा फ्लेम पूर्णपणे लो ठेवायचा आहे. गॅस मध्यम किंवा हाय फ्लेमवरती ठेवायचा नाही. तर इथे तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने हलक्या हाताने हा डोसा तव्यावरती पसरवून घ्यायचा आहे. डोसा तव्यावरती पसरवून घेतला की आता गॅसचा फ्लेम मीडियम करायचा आणि खालच्या बाजूनी हा डोसा छान असा भाजून घ्यायचा. वरच्या बाजूनीही हा डोसा पूर्णपणे कोरडा झाला पाहिजे, ड्राय झाला पाहिजे. अशा पद्धतीने हा डोसा खालच्या बाजूनी सुद्धा भाजून घ्यायचा आहे.
तर इथे तुम्ही बघू शकता वरच्या बाजूनी हा डोसा पूर्णपणे ड्राय झाला आहे. खालच्या बाजूनीही डोसा छान असा भाजला गेलाय. तुम्ही बघू शकता डोशाच्या कडा तव्यापासून वेगळ्या व्हायला लागल्या आहेत. आता याच्या बाजूनी आणि डोशावरती थोडंसं तेल सोडायचं आणि हा डोसा पलटी करून दुसऱ्या बाजूनेही भाजून घ्यायचा. जर तुम्हाला डोसा दुसऱ्या बाजूनी भाजलेला आवडत नसेल तर फक्त एका बाजूनी भाजून घेतला तरी चालेल. तर इथे दुसऱ्या बाजूनी सुद्धा हा डोसा मी छान असा भाजून घेतला आहे आणि इथे आपला मस्त पौष्टिक प्रोटीनयुक्त डोसा बनवून तयार झाला आहे. हे डोसे थंड झाले तरी चवीला एकदम छान लागतात. आता अशा पद्धतीनेच राहिलेले सर्व डोसे आपण बनवून घेऊयात. तर इथे सर्व डोसे मी बनवून घेतले आहेत. तुम्ही बघू शकता एकदम मऊसूद असा हा डोसा तयार झाला आहे. हा डोसा थंड झाला तरी चवीला छान लागतो, त्यामुळे तुम्ही मुलांना टिफिनला सुद्धा देऊ शकता. आपण यामध्ये तांदळासोबत सर्व प्रकारच्या डाळीसुद्धा घातल्या आहेत, त्यामुळे हा एकदम पौष्टिक असा तयार होतो. मुलंसुद्धा आवडीनं खातात. मी खोबऱ्याच्या चटणीसोबत हा डोसा सर्व केला होता. तुम्ही शेंगदाणा चटणी, टोमॅटो चटणी किंवा टोमॅटो केचपसोबत सुद्धा मुलांना देऊ शकता. तर हा भरपूर प्रोटीनयुक्त असा डोसा सकाळच्या नाश्त्यासाठी किंवा मुलांना टिफिनला देण्यासाठी, त्याचप्रमाणे दुपारच्या जेवणामध्ये एकदा नक्की बनवून पहा. तुम्हाला जर आजचा हा रेसिपी व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक आणि कमेंट करायला विसरू नका आणि अशाच रेसिपीजसाठी आपल्या Sarita's Kitchen Marathiला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन रेसिपी व्हिडिओसोबत. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.